महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा मुख्यमंत्र्यांकडून हिरवा कंदील. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्र राज्यात पराभव स्वीकारावा लागला. राज्यातील कांदा बाजारभाव, सोयाबीनचे बाजारभाव, त्याचबरोबर राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मुद्द्यावर भारतीय जनता पार्टीला अपयश मिळाले असल्याचे मान्य करण्यात आले आहे. यामुळे आता राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या निर्णयाला मुख्यमंत्र्यांकडून हिरवा कंदील दाखवण्यात आला आहे. नुकतेच मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीमध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या निर्णयाला हिरवा कंदील देण्यात आला आहे. याशिवाय शाळांच्या अनुदानाचा टप्पा वाटपाचा निर्णय देखील आगामी अधिवेशनात मार्गी लावण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. याशिवाय आश्रमशाळेच्या वेळामध्ये बदल करण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. तसेच माध्यमिक शिक्षक सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यासंदर्भात लवकरच निर्णय घेण्यात येईल. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण निर्णय बैठकीमध्ये घेण्यात आले आहे. सदरची बैठक नाशिक विभागाचे शिक्षक आमदार माननीय किशोर दराडे यांच्या पुढाकाराने मुंबई येथे सदरची बैठक आयोजित करण्यात आली होती. जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे आश्वासन या बैठकीमध्ये किशोर दराडे यांनी शिक्षक कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नावर चर्चा केली. यावेळी शिक्षक आमदार किशोर दराडेसह मुख्याध्यापक संघ पदाधिकारी यांची उपस्थिती होती. यामध्ये चर्चा सन 2005 पूर्वी नियुक्त झाले आहे, परंतु 2005 नंतर 100% अनुदानित झालेल्या शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येईल असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. याशिवाय सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना जुनी पेन्शन योजनाप्रमाणे लवकरच लागू करण्याचा निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले आहे. याबाबत कमिटीची स्थापना करून शासन निर्णय लवकरच निर्गमित करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले आहे. याशिवाय 20% व 40% अनुदान घेणाऱ्या शाळा महाविद्यालयासाठी टप्पा वाढ नैसर्गिक पद्धतीने नियमितपणे देण्याचे मान्यही केले जात आहे.